सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील संस्थापक असणाऱ्या भीमाशंकर सहकारी साखर कारखान्यास National Federation of Cooperative Sugar Factories Limited, नवी दिल्ली यांचा देशामधील सर्वोत्कृष्ट वसंतदादा पाटील सहकारी साखर कारखाना पुरस्कार मिळाल्याबद्दल आणि गाळप हंगामामध्ये 2023-24मध्ये गाळप केलेल्या ऊसासाठी विना कपात 3200 प्रति मेट्रिक टन उच्चांकी बाजारभाव जाहीर केल्याबद्दल अवसरी खुर्द आणि गावडेवाडी ग्रामस्थांच्या वतीनं कारखाना संचालक मंडळाचा जाहीर सत्कार आणि लाडू वाटप करून आनंद व्यक्त करण्यात आला. यावेळी सत्कार कार्यक्रमास कारखान्याचे चेअरमन बाळासाहेब बेंडे तसेच संचालक अशोक गुले, रामचंद्र ढोबळे, दादाभाऊ पोखरकर, शांताराम हिंगे, आनंदराव शिंदे तसेच मच्छिंद्र गावडे, बाजीराव वारवे तसेच ज्ञानेश्वर अस्वारे, पोपटराव थिटे, पुष्पलता जाधव, प्रिया बानखेले तसेच कारखान्याचे माजी उपाध्यक्ष ज्ञानेश्वर गावडे, माजी सभापती संतोष भोर, अवसरी खुर्दचे सरपंच वैभव वायाळ, गावडेवाडीचे सरपंच विजय गावडे, माजी सरपंच कल्याण शिंदे, निलेश टेमकर, जगदीश अभंग, शकुंतला शिंदे, संगीता शिंदे, स्नेहा टेमकर, सुखदेव गावडे, संतोष गावडे, किरण गावडे, चेअरमन सुरेश टेमकर, लक्ष्मण गावडे, रवींद्र गावडे, सयाजी गावडे, औदुंबर कोकणे तसेच कैलास गावडे, सुरेश चौधरी, बाळासाहेब गावडे, हनुमंत गावडे, आनंदराव गावडे, नवनाथ शिंदे, कल्याण टेमकर, रामदास टेमकर, बाबूराव तांबडे, भैरवनाथ शिंदे, नबाजी भोर आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सत्कारास उत्तर देताना कारखान्याचे चेअरमन बेंडे म्हणालेत की तुम्हा गावकऱ्यांचे आणि उत्पादक शेतकऱ्यांचे सहकार्य आणि आशीर्वाद यामुळेच हे शक्य झालंय. यापुढे ते कायम राहतील. कारखान्याचे संस्थापक, संचालक आणि महाराष्ट्र राज्याचे सहकार मंत्री माननीय श्री दिलीपराव वळसे पाटील यांच्या मार्गदर्शनामुळे आणि घालून दिलेल्या शिस्तीमुळे हे सर्व शक्य झालंय. कारखान्यास आजपर्यंत देश पातळीवरील 13 आणि राज्य पातळीवरील 14 असे एकूण 17 पुरस्कार प्राप्त झाले आहेत. देशामधील सर्वोत्कृष्ट सहकारी साखर कारखाना पुरस्कार 6 वेळा मिळणारा भीमाशंकर हा देशामधील एकमेव साखर कारखाना आहे. भीमाशंकर कारखान्यानं नेहमीच ऊस उत्पादक शेतकऱ्यांना जास्तीचा दर दिलेला आहे. यापुढे देखील ही परंपरा कायम राहील. तसेच विनाकपात 3200 प्रति मेट्रिक टन ऊसास अंतिम बाजारभाव देणार असल्यानं ऊस उत्पादक शेतकऱ्यांची दिवाळी गोड होणार आहे. त्यामुळे आनंदाचं वातावरण आहे असं त्यांनी म्हटलंय. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन योगेश वायाळ आणि देवराम गावडे यांनी केलंय, तर आभार राजू भोर यांनी मानले आहेत.
भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याची जी स्थापना झाली, त्या स्थापनेच्या नंतर कारखान्याने जी प्रगती केली ती आपल्या सर्वांच्या समोर आहे. 1990 साली माननीय नामदार दिलीपराव वळसे पाटील साहेबांनी या भागाचं नेतृत्व ज्यावेळी सुरू केलं, त्याच्यानंतर दूरदृष्टीपणाने पाण्याचं नियोजन केलं आणि केवळ पाण्याच्या नियोजनामुळं आज आपला आंबेगाव तालुका सुजलम सुफलम झाला. आणि मग कारखान्याची निर्मिती झाली. कारखान्याला लागणारा जो ऊस आहे तो ऊस पिकवण्याचं काम आपल्या आंबेगाव तालुक्यातील शेतकऱ्यांनी केलं. अलीकडच्या काळामध्ये शेती भावाच्या संदर्भात चर्चा करत असताना खूप अस्थिरता आहे. आपल्या भागातला शेतकरी हा खूप चांगल्या पद्धतीने काबाड कष्ट करणारा शेतकरी. पूर्वी आपल्या भागामध्ये बटाट्याचं पीक, कांद्याचं पीक मोठ्या प्रमाणात घेतलं जायचं आणि त्याच्या अगोदरच्या काळामध्ये, 90च्या अगोदरच्या काळामध्ये ज्यावेळेस आंबेगाव तालुक्यामध्ये दुष्काळी परिस्थिती होती त्यावेळेस कुठेतरी पावसाळ्यामध्ये एखादं बाजरीचं पीक घेतल्यानंतर दिवाळीच्या नंतरच्या काळामध्ये शेतामध्ये काही नसायचं. कुठेतरी शाळू पेरला, उगवला तर उगवला, ज्याच्याकडे काही विहिरीला पाणी असेल तेवढ्याच पुरतच पीक मर्यादित असायचं. लोक पोटा पाण्याची खळगी भरण्यासाठी शेवटी पुणे मुंबई इथं जायची. पण अण्णा अलीकडच्या काळामध्ये पुणे मुंबईला जाण्याचा ओघ थांबला. अलीकडं लोक शेतातच काम करायला लागली, तरुण पिढी शेतात राबायला लागली, परंतु त्यांच्यामध्ये सुद्धा थोडीशी असुरक्षिततेची भावना बाजारभावामुळे तयार होते. मधल्या काळात आपण कांद्याच्या बाजारभावाचा प्रश्न पाहिला, त्याचा फटका सुद्धा निवडणुकीमध्ये बसला. अलीकडच्या काळामध्ये कांद्याला खूप चांगला बाजारभाव मिळतो, शेतकरी समाधानी आहे. भाजीपाल्याच्या संदर्भात सुद्धा अस्थिरता असते. कधी धनामेथीचे बाजार 100 रुपयावर जातात आणि कधी रुपयाला, 2 रुपयाला, 5 रुपयाला सुद्धा जोडी विकली जाते, अशी परिस्थिती तयार होते. फ्लॉवरचे बाजार जर पाहिले तर चांगले 40-50 रुपयाला जातात, नंतर 5-10 रुपयाला किंवा कधी कधी जनावरांच्या पुढे सुद्धा आपल्याला फ्लॉवर टाकावं लागते. याचं हे मी सांगण्याचं कारण असं, हे तुम्हाला काही माहिती नाही असं नाही, परंतु ऊस हे असं हमखास पीक आहे की त्याची FRP अगोदरच नक्की झालेली असते आणि शेतकऱ्याला हे माहिती असतं की माझ्या घरामध्ये हमखास 2 पैसे ऊसाच्या संदर्भातून मिळणार आहे. आपल्या आजूबाजूच्या परिसरामधील विघ्नहर सहकारी साखर कारखाना असेल, घोडगंगा सहकारी साखर कारखाना असेल, ही सगळे कारखाने आपल्या अगोदरच्या काळातले कारखाने. परंतु माननीय नामदार दिलीपराव वळसे पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना भीमाशंकर कारखान्याने आतापर्यंत जवळजवळ 27 पारितोषिकं मिळाली. देश पातळीवरची 13 मिळाली, राज्य पातळीवरची 14 मिळाली आणि देश पातळीवरची जी 13 मिळाली त्याच्यावेळेस त्याच्यामध्ये 6 वेळा देशातील सर्वोत्कृष्ट कारखान्याचं पारितोषिक मिळालं. आता हे काय कुठल्या वशिल्यावर पारितोषिक मिळत नाही, याला सगळे गुण असतात. जसं आपण परीक्षेला बसतो त्याचे मार्क्स दिले जातात, तसं दिल्लीमध्ये याच्या संदर्भातलं सगळे आकडेवारी दिली जाते आणि मग त्याला मार्क्स दिले जातात आणि त्या मार्क्सच्या आधारावर हे पारितोषिक मिळतं आणि ते पारितोषिक आपल्याला भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याला यावेळेस देशातला सर्वोत्कृष्ट कारखान्याचं पारितोषिक मिळाले. आता आपल्या सर्व लोकांचं म्हणणं असं असतं किंवा शेतकऱ्यांचं म्हणणं असं असतं की कारखान्याला पारितोषिक एक नंबरचं मिळालं तर बाजारभाव सुद्धा एक नंबरचा आणि चांगला पाहिजे, बरोबर आहे ना? आणि आता मला काय होतं, कधी कधी मी अलीकडे ऐकतो लग्न सराईत किंवा आम्ही ज्यावेळेस जातो त्यावेळेस बाळासाहेब बेंडे यांच्या चांगल्या याच्यामुळं भीमाशंकर कारखान्याला उत्कृष्ट पारितोषिक मिळालं, अमकं तमकं तुम्ही बोलत असता, परंतु मी प्रामाणिकपणे सांगतो, हे काही चेअरमन म्हणून बाळासाहेब बेंडेचं एकट्याचं कर्तृत्व नसतं. त्यामुळे कधी कधी काय होतं, तुम्ही लोकांनी बोलल्यानंतर आमच्या एखाद्या चेअरमनच्या माझ्यासारख्याच्या डोक्यामध्ये हवा घुसते आणि मग हवेमध्ये चालायला लागतो. तसा मी माझे पाय जमिनीवर आहेत, मी हे याचं श्रेय माझ्याकडे घेणार नाही. याचं जर खरं श्रेय जर असेल ते मान्य नामदार दिलीपराव वळसे पाटील साहेबांनी जी शिस्त घालून दिलेली आहे त्या शिस्तीला हे श्रेय जाईल. आणि माझ्या सगळ्या संचालक मंडळाने जो पाठिंबा दिला त्याच्यामुळे हे घडतं. आणि सगळ्यात महत्वाचं कोण असेल तर आमचे अधिकारी वर्ग आणि कामगार वर्ग. आम्ही तर काय 5 वर्षांनी बदलत असतो, पण अधिकारी वर्ग आणि कामगार वर्ग हा तिथंच असतो आणि त्याचं खरं याच्या मागचं कष्ट असतं आणि त्याच्यातून हे सगळं पारितोषिक.
स्वप्नील जाधव, C 24 तास, आंबेगाव.